तर फ्रेंड्स, ही चप्पल जी ही आमच्या बाळाने घातली आहे ना, ही चप्पल घालून माझी मम्मी इथे आली होती. येताना चालत आली होती आपल्या चप्पल घालून 26 तारखेला, आणि 6 तारखेला चार खांद्यावरती निघून गेली डिसेंबरच्या. ही माझी मम्मी लक्ष्मी. आणि त्याच्यानंतर ही चप्पल मी ठेवून दिली होती तशीच, कारण ह्याच चप्पलने माझी मम्मी माझ्याकडे मुंबईवरून चालत आली. आणि 6 तारखेला आम्ही सगळ्यांनी मम्मीला अर्थी खांद्यावर घेऊन गेलोत तिची शेवटची. तर आज माहिती नाही, बऱ्याच दिवसानंतर आमच्या ह्या बाळाने नाही का छोट्याशा, हे बघ आमचं गुडिया, ही चप्पल घालून अख्ख्या घरामध्ये फिरते माझ्या मम्मीची. <laughs> आणि मम्मीने जाताना हे सुंदरसं छोटंसं बाळ मला देऊन गेलेली आहे. म्हणाली प्रज्ञा, म्हणजे मला म्हणाले की हिला कोणाच्या हाती लागून देऊ नकोस, ही जबाबदारी तुझ्यावर मी सोपवतेय. तर ही खूप मोठी जबाबदारी आहे माझ्या मम्मीची. हे आमचं पिल्लू. तर बघा ना आज तिने काय केलं, मम्मीची चप्पल घालून फिरतीये बघा माझी लक्ष्मी. बोल, तू कोण आहे?